शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजनेमध्ये होणारे घोटाळे आणि या पीक विमा योजनेच्या माध्यमातून कंपनीचा होणारा फायदा हे कारण सांगून सरकारनं सुधारित पीक विमा योजना आणली. आता त्यावेळेस आपल्यालाही बरं वाटलं की बा पीक कंपनीचा फायदा व्हायला आहे, तर त्याच्यापेक्षा आपला म्हणजे शेतकऱ्याचा फायदा झालेला चांगलं. म्हणून जो काही पीक विमा योजनेमध्ये बदल केला, त्याच्यात जी काही 1 रुपये पीक विमा शेतकऱ्यांना भरणं लागत होता आणि 2% रक्कम शेतकऱ्याला भरायला लावली, या पीक विमा योजनेमध्ये तसा बदल केला. आता जे काही 2% रक्कम भरण्यासाठी शेतकरी काय नाही म्हणले नाहीत, कारण याही अगोदर शेतकरी जी 2% रक्कम होती ती भरतच होते. मात्र जे पीक विम्याचे घोटाळे आणि कंपनीचा फायदा होतो असं कारण सांगण्यात आलं आणि यामध्ये पुन्हा महत्त्वाचे बदल केले. जे काही ट्रिगर होते ते ट्रिगर हटवले आणि फक्त एकच ट्रिगर ठेवला, तो पीक कापणी आधारित जे उंबरठा उत्पादन येईल त्यावर शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. आणि आता हीच योजना शेतकऱ्याच्या मुळावर आलेली. आता ती कशी आलेली आहे, यामध्ये सरकारनं सांगितलं की कंपन्याचा फायदा व्हायला आहे. मग आता त्या योजनेत फायदा होत होता का ह्या योजनेत फायदा होत होता, आता हे आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे आणि तुमच्याही लक्षात येईल की खरंच आपल्याला ती योजना चांगली होती का ही योजना चांगली. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, यावर्षी अतिवृष्टी झाली, या अतिवृष्टीमध्ये नुकसान झालं, शेतकऱ्यांना काय मिळालं? काहीच नाही. आता पहिल्यानं जसं आपलं अतिवृष्टीत याच्यात नुकसान झालं तर 25% अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदरच मिळत होता. आता मिळाला का? नाही. आता पुन्हा दुसरी गोष्ट मेन, जे घोटाळे झाले, तर बरे घोटाळे कोण केले? शेतकऱ्यानं अर्ज भरले का असे? म्हणजे स्वतःचं वावर सोडून दुसऱ्याच्या वावरात अर्ज भरले असं झालं का? आता बीड जिल्ह्यात जे काही सरकारी कार्यालयाच्या जमिनी होत्या, MECBची असेल, कुठं नगर परिषदची असेल, कुठं तहसील कार्यालयाची असेल, असे त्यावेळेस बातम्या आल्या की त्या जाग्यावर सरकारच्या पीक विमा भरण्यात आला. आता त्याच्याबद्दल आपण सरकारी जागेवर पीक विमा भरता येऊ शकतो का याबद्दलचा या अगोदर आपण एक त्यावेळेस व्हिडिओ केला होता, तरी पण थोडक्यात सांगतो. समजा आपण पीक विमा भरायला गेलो, तिथं गट नंबर टाकला की खाली नाव येतंय का नाही? मग त्या पोर्टलवर ज्यानं बोगस भरलाय तर त्यानं बी तिथं गट नंबर टाकलाच असेल ना, मग खाली नाव सरकारचं आलं असेल का नाही? मग त्या कंपनीनं असो किंवा सरकारनं असो त्यावेळेस ॲक्सेप्ट कसं काय केला तो पीक विमा?
मग बोगस कसं म्हणता येईल? आणि शेतकरी भरूच शकत नाही, कारण शेतकऱ्याला त्याचाच भरणं होत नाही. असे लय मोठे शेतकरी आहेत की आज भरू, उद्या भरू, उद्या भरू, परवा भरू म्हणू म्हणू तारीख निघून जाती, त्याला काय भरणं झालं नाही. बरं, ज्यानं घोटाळे केले त्याच्यावर काय कारवाई झाली? तुमच्या ऐकण्यात आली का की कुठं यानं पीक विमा घोटाळा म्हणजे केला म्हणून याला धरलं आहे असं? कुठंच नाही. बरं, आता दुसरी गोष्ट की त्या पीक विमा योजनेमध्ये म्हणजे जी अगोदरची होती त्याच्यात कंपन्याचा फायदा होता आणि आता शेतकऱ्याचा फायदा करू असं सरकारनं सांगितलं. आता मला एक सांगा, त्यावेळेस शेतकरी 1 रुपयात पीक विमा योजना अर्ज भरीत होता आणि आता 2% भरतोय. समजा यानं सुधारित पीक विम्यात बदल केला तर ते 2% रक्कम शेतकऱ्याला भरायला लावायला हरकत नव्हती आणि शेतकरी भरायला तयार होते. मात्र जे ट्रिगर हटवले का, त्या ट्रिगर हटवल्यामुळं जे आता यावर्षीचं अतिवृष्टीचं नुकसान झालं आहे तर त्या शेतकऱ्यांना खरीपाचा जो काही 25% अग्रिम पीक विमा आहे तो त्या योजनेच्या माध्यमातून मिळाला असता. मात्र आता मिळाला का? नाही. आता उंबरठा उत्पादनावर आहे, म्हणजे सगळ्यात शेवटी. आणि आता तुम्ही यावर्षी बघितलं असेल सगळ्यात जास्त अतिवृष्टी कुठं झाली होती? धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, परभणीचा काही भाग. आता धाराशिव जिल्ह्याचं तर पाहिलं असेल ते ओमराजे निंबाळकर पुरात जाऊन त्यानं एका कुटुंबाला वाचिलं. म्हणजे पहा ते खासदार स्वतः पुरात जाऊन त्यानं वाचिलं, तिथं एवढी अतिवृष्टी झाली. आणि आता त्याच धाराशिव जिल्ह्यामध्ये पीक कापणीचे प्रयोग झालेत आणि तिथं जवळपास 365 पीक कापणी प्रयोगावर विमा कंपनीनं आक्षेप घेतला आहे. म्हणजे कृषी विभागानं जे पीक पाहणी प्रयोग केले त्या कंपनीला ते मान्यच नाहीत. म्हणजे त्या शेतकऱ्यांचा पीक विमा देण्यासाठी कंपनी टाळाटाळ करायली का नाही? मग आता फायद्यात कोण राहणार एक लक्षात घ्या. समजा जर ते जुने ट्रिगर असते तर शेतकऱ्याला 25% अग्रिम पीक विमा कंपनीला द्यावा लागला असता का नाही? द्यावा लागला असता. पण आता द्यायची गरज आहे का? तो 25% अग्रिमचा तर विषयच नाही राहिला. मग आता ह्या पीक कापणी उंबरठा उत्पादनावर आधारित शेतकऱ्यांना जर पीक विमा द्यायचा आणि त्याच्यात ही कंपनी जर असे घोटाळे करीत असेल तर मग याच्यात फायदा कोणाचा व्हायला याचा विचार आता सगळ्यांनीच करणं गरजेचं आहे. मग सरकारनं जे सांगितलं होतं की या घोटाळेबाज पीक विमा आणि यामध्ये पीक विमा कंपन्या मोठाल्या व्हाल्यात, पीक विमा कंपन्याच पैसे कमवायल्यात. मग आता जर शेतकऱ्यांनी 2% रक्कम भरलेली आहे, वरची जी रक्कम आहे ती सरकारनं, राज्य सरकार, केंद्र सरकार त्यानं भरलेली आहे. मग आता जर या पीक विमा कंपनीनं शेतकऱ्याला पीक विमा दिला नाही तर फायद्यात कोण राहिले याचा विचार करा.
आणि त्याच्यामुळे एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याचशा शेतकरी संघटनांनी मागणी केली की जे जुने काही ट्रिगर होते, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे जुनी पीक विमा योजना होती का, तीच लागू करा. आणि तुम्हाला जर समजा ते 2% रक्कम शेतकऱ्याला भरायला लावायचे असते, शेतकरी भरायला तयार आहे. कारण शेतकऱ्याला फक्त अपेक्षा एवढीच आहे की माझं नुकसान झालं, माझ्या पिकाचं नुकसान झालं, तर मला ती नुकसान भरपाई मिळायलाच पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा त्या शेतकऱ्याची. आणि जे सरकारनं सांगितलं होतं की या सुधारित पीक विमा योजनेतून शेतकऱ्याचा फायदा होईल, कंपन्या मोठाल्या व्हाल्यात, घोटाळे होणार नाहीत, असं सांगण्यात आलं होतं. आता मला सांगा, याच्यात बदल काय झाला आहे? फक्त यावर्षी फार्मर डिजिटल ID नवीन आला आहे, तेवढा टाकून लॉग इन करावं लागेल, गट नंबर तर टाकावाच लागायला आहे. आणि मग जी जुनी पीक विमा योजना होती त्याच्यात फक्त गट नंबर टाकायचा होता. मग आता भरणाऱ्याने आत्ता बी भरला असला त्या सरकारी जमिनीवर, तर आपल्याला माहिती आहे का? मग याच्यात नुकसान कोणाचं व्हालंय? तर नुकसान शेतकऱ्याचं व्हालंय. मात्र हे शेतकऱ्याच्या लक्षात आता ज्यावेळेस पीक विमा वाटप होईल का, कारण कंपनी आता बऱ्याच जागेवर असे आक्षेप घेणार आहे, कारण ते म्हणणार आम्हाला हे मान्य नाही, जो पीक विमा अहवाल आलेला आहे उंबरठा उत्पादनाचा तो आम्हाला मान्य नाही. आणि मग त्या माध्यमातून शेतकरी वगळले जाणार. आणि पुन्हा दुसरी गोष्ट सांगतो, मेन म्हणजे होतंय काय, जेव्हा शेतकऱ्याचं नुकसान होतंय तेव्हा शेतकरी ओरडतो, भानगडी करतो, आंदोलन होतंय, काही भानगडी होत्यात आणि त्याच्यानंतर सरकार काहीतरी आश्वासन देतंय आणि त्याला काळ निघून जातो. आणि 4-2 महिने गेल्याच्या नंतर शेतकऱ्याला ते आपलं जे काय आंदोलन केलं, जे नुकसान झालं याचा विसर पडतो आणि विसर पडला की शेतकरी विसरून जातो, पुन्हा दुसऱ्या कामाला लागतो. म्हणजे खरीपाचा पीक विमा भरतो, तो नाही आला आपलं रब्बीच्या कामात गुंतून जातो, मग ते पीक विम्याचं काही हो, पुन्हा खरीपाचा भरीत बसतो, मग येईन तेव्हा येईन, नाही येईन, ह्या अशा गोष्टी चलत राहत्यात. त्याच्यामुळं जी जुनी पीक विमा योजना होती तीच खरी शेतकऱ्यांच्या फायद्याची होती असं मला वाटतंय. आता तुम्हाला काय वाटतंय, जुनी पीक विमा योजना चांगली होती का आता ही सुधारित पीक विमा योजना चांगली आहे? याच्यावर तुम्ही नक्कीच कमेंट करा. आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.